सप्रेम जय महाराष्ट्र, भारत माता की जय. ज्यावेळेस देश आपला स्वातंत्र्य करण्यासाठी अनेक हुतात्मे झालेत, अनेक निष्पाप नागरिकांचा सुद्धा त्यावेळेस बळी गेला, त्यावेळेस भारत माता की जय ही आपली घोषणा इंग्रजांना या आपल्या या भारताच्या मातीतून चले जाओ करण्यासाठी आपण ती घोषणा त्यावेळेस देत होतो. पण आजही त्या घोषणेचा उपयोग सरासर भारतीय जनता पार्टी असतील, आपले देशाचे पंतप्रधान असतील, भारत माता की जय याने सुरुवात करतात. खऱ्या अर्थानं मला शंका कायम निर्माण होते मनामध्ये, भारत माता की जय नेमके म्हणता कोणासाठी, नेमकं कुणापासून सुटका आपल्याला देशाची करायची किंवा समोर जे बसले त्यांची कुणापासून सुटका करायची का, त्यासाठी भारत माता की जय म्हणतात. आणि आजही भारत माता की जय ज्या वेळेस आपण स्वतः म्हणतो त्यावेळेस पुन्हा मनामध्ये शंका येते. कालचा झालेला काश्मीरमधला हल्ला जर बघितला तर 6 वर्षानंतर असा काश्मीरमध्ये हल्ला झाला जो पर्यटकांवर झाला. आजपर्यंत आर्मीमध्ये असेल, पोलिसांमध्ये असेल, चकमक चालू असते, आपले काही सैनिक त्या ठिकाणी धारातीर्थ पडत असतात. पण आज पाहुणे म्हणून गेलेले, एक छोटं काश्मीर, त्या काश्मीरमध्ये स्वर्ग किंवा छोटंसं एक स्वित्झर्लंड म्हणून त्या ठिकाणी लोक पर्यटक जात असतात, जगभरातून त्या ठिकाणी पर्यटक येतात. काल त्या ठिकाणी गेल्यानंतर अचानक ते जे पर्यटक पहलगामपासून 6 किलोमीटर छोटंसं स्वित्झर्लंड म्हणून त्या ठिकाणी त्या एरियाची ओळख आहे, जगभरातून लोक त्या ठिकाणी पर्यटक येतातच. मग नवीन वरवधू असतील, कुटुंबातील वृद्ध लोक असतील, नातूपंतू असतील, सगळे कुटुंबाच्या कुटुंब बाकीकडे उन्हाळा असल्या कारणानं त्या ठिकाणी थंड हवेच्या ठिकाणात जातात. आनंद घेण्यासाठी दुपारच्या 3 वाजता सगळेजण, जो गवताळ भाग आहे, खास करून जगात प्रसिद्ध आहे, कारण छोटे छोटे डोंगर आणि त्यावर असलेलं गवत हिरवळ, त्यावर लोळत आनंद घेतात. दुपारा 3च्या सुमारास ऊन जे पडलेलं होतं त्या उन्हामध्ये खऱ्या अर्थानं ऊन घेण्यासाठी, गारव्यामध्ये ऊन घेण्यासाठी सगळे पर्यटक त्या ठिकाणी लोळत होते. अचानक 3 वाजता कुणाच्याही मनी ध्यानी नसताना बेछूटपणे पाकिस्तानच्या सांगण्यावरूनच अतिरेक्यांनी हा हल्ला केलेला आहे. त्या केलेल्या हल्ल्यामध्ये अनेक निष्पाप पर्यटक त्या ठिकाणी मारले गेलेत. मग ते देश विदेशातील पाहुणे सुद्धा असतील, आपले भारतीय असतील, आपले महाराष्ट्रीयन असतील. कालचाच एक सोशल मीडियाला मी काल एक फोटो बघितला, एक नवीन जोडी त्या ठिकाणी गेली असता अचानक तिच्या नवऱ्याला गोळ्या लागल्या आणि तो त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेला, त्याची बॉडी पडलेली आणि ती तिच्या नवऱ्याच्या बॉडी शेजारी अतिशय सुन्न मनाने बसलेली होती. तो फोटो अतिशय मनाला छेद करून जाणारा होता.
काय परिस्थिती? ज्या वेळेस भाजपाने नोटबंदी केली आणि नोटबंदी करताना सांगितलं का सगळ्यात जे चांगले चांगले परिणाम घडतील त्यात सगळ्यात मोठा परिणाम चांगला असा घडेल का पाकव्याप्त जे काश्मीर आहे, ज्या ठिकाणी भारतव्याप्त जे काश्मीर आहे त्या ठिकाणी जे हल्ले होतात, अतिरेकी हल्ले होतात, काश्मीरमध्ये हल्ले होतात, नोटबंदी केल्यानं हे सगळे हल्ले बंद होतील. कारण त्यावेळेच्या ज्या नोटा डुप्लिकेट नोटा छापून आपली अर्थव्यवस्थेचा कणा मोडण्याचं काम पाकिस्तानने चालू केलं होतं. पण नवीन नोटा आणल्यात आपण, त्यानंतर 2000ची नोटा आपण बंद केली, ती सुद्धा डुप्लिकेट आली. आता ज्या आपण 500च्या नोटा नवीन छापल्या आहेत, 100च्या नोटा, 50च्या नोटा, त्यामध्ये सुद्धा डुप्लिकेटपणा आलेला आहे, डुप्लिकेट नोटा आलेल्या आहेत. आजही आपली अर्थव्यवस्था ढासळलेली आहे. नोटबंदी केल्यानंतरच आपली अर्थव्यवस्था पूर्णपणे आपला कणा मोडलेला होता. त्यात अतिरेकी कारवाई बंद होतील अशी आश्वासनं देऊन त्यावेळेस लोकांना पटवून दिलं, समजून सांगितलं आणि चला पुढच्या ओढ्यात म्हणून पुन्हा एकदा सत्तेत आले. पण कालचा जो हल्ला झाला, कालचा हल्ला इतका अमानवीय कृत्य होतं. बेछूटपणे गोळीबार करणं अतिशय भयानक असं कालचं दृश्य होतं. ते दृश्य सुद्धा बघवत नाही जेव्हा काही व्हिडिओज व्हायरल झालेत. मी या आपल्या सत्ताधाऱ्यांना सांगू इच्छितो, आपण ज्या घोषणा दिल्यात नोटबंदीनंतर खऱ्या अर्थानं या अतिरेकी कारवाई बंद होतील. 6 वर्ष मधल्या काळामध्ये कुठल्याही पर्यटकावर गोळीबार झाला नाही. हे सत्ताधाऱ्यांच्या भरोश्यावर पर्यटक जगभरातून आले, देशातून गेलेत, महाराष्ट्रातून गेलेत का चला आता अतिरेकी कारवाई बंद झाल्यात, आता आपण बिनधास्तपणे जाऊन आपल्या स्वर्गामध्ये आनंद घेऊ शकतो. स्वित्झर्लंडला आपण जाऊ शकत नाही तर आपल्या भारतामध्येच एक छोटंसं स्वित्झर्लंड आहे, तिथे जाऊन आपण आनंद घेऊ शकतो. बिनधास्तपणे सत्ताधाऱ्यांच्या भरोश्यावर हे पर्यटक काल त्या ठिकाणी होते. या हल्ल्याचा निषेध करण्यापेक्षा या हल्ल्यावर पुन्हा एकदा उरी 2 हा सिनेमा काढण्यापेक्षा, कारण उरीमध्ये तेच केलंय, सर्जिकल स्ट्राईक दाखवलंय, मग ते सर्जिकल स्ट्राईक खरं होतं का खोटं होतं आजही ते वादात आहेत. आता पुन्हा या कालच्या झालेल्या हल्ल्यावर उरी 2 काढू नका, लोकांची मनं फिरवू नका, लोकांची दिशाभूल करू नका. सत्य परिस्थिती जर तुम्हाला मांडायची असेल, करायची असेल तर होऊनच जाऊ द्या, एकदा पाकिस्तानवर हल्ला झालाच पाहिजे. कालच्या निष्पाप ज्या 26 लोकांचा काल त्या ठिकाणी बळी गेला, जे मृत्युमुखी पडले, खऱ्या अर्थाने त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो महाराष्ट्र उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे. पण यात दोषी सत्ताधारी आहेत. सत्ताधाऱ्यांच्या भरोशावर काल त्या काश्मीरमध्ये जे पर्यटक गेले होते ते पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले, याची जबाबदारी घाईघाईनं आपले गृहमंत्री अमित शाह साहेब तिथं गेलेत, पण तिथं जाऊन उरी 2चा प्लॅन करू नका. दुसरा सिनेमा काढून परत आम्ही सर्जिकल स्ट्राईक करणार, परत हे करणार ते करणार, लोकांची दिशाभूल कृपया करू नका. आता सरळ सरळ पाकिस्तानवर अटॅक करा, तेव्हाच या कालच्या 26 लोकांच्या आत्म्याला शांती मिळेल. आणि आजपर्यंत जेवढे हल्ले झालेत, 2017चा पुलवामाचा हल्ला, त्या ठिकाणी 8 आपले पर्यटक बसमध्ये अचानक त्यांनी जो हल्ला केला त्या ठिकाणी सुद्धा आपले सैन्य सुद्धा त्या ठिकाणी मारले गेलेत, पर्यटक सुद्धा मारले गेलेत. याचा निषेध आता कोणी व्यक्त करणार नाही, कारण प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये, महाराष्ट्रीयांच्या मनामध्ये हा राग हा सत्ताधाऱ्यांवर आहे. काल हल्ला झाला सौदी अरेबियामध्ये, आपले पंतप्रधान साहेब त्या ठिकाणी दौरा करतायत, वाईट आहे. खऱ्या अर्थानं हा हल्ला झाल्यानंतर पंतप्रधान साहेबांनी लगेच भारतामध्ये येऊन काश्मीरला जाऊन सर्वांनी त्या ठिकाणी एक मोठी बैठक घेऊन पाकिस्तानचा नायनाट केला पाहिजे होता. आत्तापर्यंत किती दिवस सहन करायचं आहे भारतीयांनी? पुन्हा एकदा कालच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्वच पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.